नमस्कार, मी शुक्राचार्य भोसले, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सोलापूर. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन हजार पंचवीसमध्ये सोलापूर जिल्ह्याकरिता अधिसूचित दहा पिके असून या पिकाकरिता पीक विमा भरण्याची जी परिस्थिती आहे ती थोडीशी अल्प आहे. सध्या सोलापूर जिल्ह्यातील फक्त आठ लाख त्र्याण्णव हजार खातेदारांपैकी चोपन्न हजार खातेदारांनी अद्यापपर्यंत विमा योजनेत सहभाग नोंदवलेला आहे. तरी या योजनेत सहभाग नोंदवण्याचा अंतिम दिनांक हा एकतीस जुलै दोन हजार पंचवीस असा असून म शेतकऱ्यांनी अंतिम दिनांकाची वाट न पोहता वाट न पाहता तात्काळ या योजनेत सहभाग नोंदवावा व आपले पीक येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीपासून, धोक्यापासून बचाव किंवा संरक्षित करून घ्यावे असे आवाहन या निमित्तानं करण्यात येत आहे. धन्यवाद.